ती आपली त्यांनी विचार केला नाही. एका बाजूला बुलेट पडली, दुसऱ्या बाजूला ते पडलं. त्यांनी प्रेतयात्रा पुन्हा सुरू केली. प्रेतयात्रा निघून गेली. हे उठलं, बुलेट उसर विसरलं आणि चालायला लागलं. गावातला चाळीस फुटाचा रस्ता, दोन्ही बाजूला गटर गटर होती दोन्ही बाजूला. पांढरी शुभ्र कपडे अंगावर, पण चालता चालता तोल गेला आणि उजव्या बाजूच्या गटारीमध्ये पडला. आता अपोजिट साईड ज्याला म्हणतात, समोरच्या गटारीमध्ये एक छोटा हाती बसलेला होता. छोटा हाती, छोटा हाथी आप जानते
सुकर सुकर
नहीं जानते? उसको सुअर बोलते.
सुवर.
एक डुक्कर समोरच्या त्या गटारीमध्ये बसलं होतं. डुक्कराने त्याच्याकडे बघितलं आणि डुक्कर विचार करते आपल्या जातीचं दिसतंय. पण ती पांढरी शुभ्र कपडे पाहिल्याबरोबर डुकरानं विचार केला, आजपर्यंत अंग घासायला एवढी पांढरी शुभ्र जागा मिळाली नाही, संधी आलेली आहे. ते तिकडून निघालं, इकडं आलं आणि त्याच्या पांडीला पाठीला अंग घासायला लागलं. तसा याचा हात डुकराच्या शेपटीवर पडला, डुकराची शेपटी त्याच्या हातात आली. तसं बोलताय, रोज बुचडा बांधते ना, वेणी कशी काय घातली.
विठ्ठल विठ्ठल.
अशा माणसाला दुसऱ्या दिवशी जाणीव करून द्या. रात्री पशुसारखं जगलात, पुरणपोळीचं ताट भिरकावून दिले, मुलाबाळांना मारहाण केली, धर्मी पत्नीला शिवीगाळ केले, याला काही जगणं म्हणावं का? वेळ गेलेली नाहीये. तरुण आहात तुम्ही, सुधारू शकता, सुधारा. तो बोलतो मी प्रतिज्ञा करतो, माझ्या हिताचं तुम्ही बोलताय, मी प्रतिज्ञा करतो या क्षणापासून नाही घेणार म्हणजे नाही घेणार. त्याची प्रतिज्ञा टिकते, पण कुठपर्यंत? पाच वाजेपर्यंत. एकदा का पाच वाजल्या, पाऊले चाल.
दानाची वाट.
आता तुझ्यावर नंबर आला का?